राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा दोन हजार पंधरा सोळा शालेय क्षमता चाचणी इयत्ता आठवी विषय भूगोल प्रश्न क्रमांक छप्पन्न ते सत्तर. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, पंचमहासरोवरे व अटलांटिक महासागर यांना जोडणारी नदी कोणती? पर्याय आहेत एक मिसिसिपी, दोन सेंट लॉरेन्स, तीन कोलोरॅडो, चार मिसुरी. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. पर्याय आहे दोन सेंट लॉरेन्स. पंचमहासरोवरे व अटलांटिक महासागर यांना जोडणारी नदी आहे सेंट लॉरेन्स. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, भूमध्य समुद्र व तांबडा समुद्र यांना जोडणारा कालवा कोणता? पर्याय आहेत एक सुएज कालवा, दोन पनामा कालवा, तीन कील कालवा आणि चार मिडलँड कालवा. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे एक सुएज कालवा. भूमध्य समुद्र व तांबडा समुद्र यांना जोडणारा कालवा आहे सुएज कालवा. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, योग्य जोड्या जुळवा आणि उचित उत्तर खाली दिलेल्या पर्यायामधून निवडा. अ स्तंभ एक गटपर्वत, दोन वली पर्वत, तीन केंद्रीय ज्वालामुखी, चार वेगीय ज्वालामुखी. ब स्तंभ अ किलिमांजरो, ब मेघालय पठार, क महाराष्ट्र पठार आणि ड अरावली पर्वत. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक साठ, खालील आकृतीत कोणता समशीतोष्ण गवताळ प्रदेश दर्शवला आहे? पर्याय आहेत एक प्रेरी, दोन पंपास, तीन स्टेप्स आणि चार वेल्ड. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार व्हेल्ड. खालील आकृतीत व्हेल्ड समशीतोष्ण गवताळ प्रदेश दर्शवला आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट. इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये किती राष्ट्रांनी अंटार्क्टिका करारावर स्वाक्षऱ्या केल्या? पर्याय आहेत एक बारा, दोन तेरा, तीन चौदा आणि चार पंधरा. योग्य उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक बारा. इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये बारा राष्ट्रांनी अंटार्क्टिका करारावर स्वाक्षऱ्या केल्या. प्रश्न क्रमांक बासष्ट. पृथ्वीची सरासरी घनता टिंबटिंब ग्रॅम घन सेंटीमीटर इतकी आहे. पर्याय आहेत एक दोन पॉईंट सात ते तीन पॉईंट झिरो, दोन तीन पॉईंट झिरो ते पाच पॉईंट पाच, तीन तेरा आणि चार पाच पॉईंट पाच. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार पाच पॉईंट पाच. पृथ्वीची सरासरी घनता पाच पॉईंट पाच ग्रॅम घन सेंटीमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. भारतातील पहिला अग्निबाण कोणत्या अवकाश संशोधन केंद्रातून सोडण्यात आला? पर्याय आहेत एक श्रीहरिकोटा, दोन हसन, तीन थुंबा आणि चार तिरुवनंतपुरम. योग्य उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन थुंबा. भारतातील पहिला अग्निबाण थुंबा अवकाश संशोधन केंद्रातून सोडण्यात आला.
प्रश्न क्रमांक चौसष्ट, अयोग्य जोडी ओळखा. ए रोम, टायबर नदी, इटलीतील सर्वात मोठे विद्यापीठ. बी तुरीन, पो नदी, मोटार गाड्यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध. सी मिलान, ओलान नदी, लिओनार्दो दा विंची ग्रंथालय. डी नेपल्स, रेनो नदी, वेसुवियस जागृत ज्वालामुखी. योग्य पर्याय शोधण्यासाठी किंवा उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार डी, म्हणजेच अयोग्य जोडी आहे नेपल्स, रेनो नदी, वेसुवियस जागृत ज्वालामुखी. प्रश्न क्रमांक पासष्ट, खालीलपैकी अपघात प्रवण व्यवसाय कोणता? पर्याय आहेत एक शेती, दोन खाणकाम, तीन मासेमारी आणि चार पशुपालन. योग्य उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन खाणकाम. खालीलपैकी अपघात प्रवण व्यवसाय आहे खाणकाम. प्रश्न क्रमांक सहासष्ट, कोणत्या खंडाचा विस्तार सर्वच रेखावृत्तात आहे? पर्याय आहेत एक अंटार्क्टिका, दोन ऑस्ट्रेलिया, तीन आफ्रिका आणि चार दक्षिण अमेरिका. योग्य उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक अंटार्क्टिका. अंटार्क्टिका खंडाचा विस्तार सर्वच रेखावृत्तात आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, खालील आकृतीत बी अक्षराने दाखवलेले भूरूप कोणते? पर्याय आहेत एक विभंग, दोन खचदरी, तीन गटपर्वत आणि चार वलीपर्वत. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन गटपर्वत. खालील आकृतीत बी अक्षराने दाखवलेले भूरूप आहे गटपर्वत.
प्रश्न क्रमांक अडुसष्ट. अयोग्य जोडी ओळखा. एक सागरी कडा भगवती बंदर, दोन तरंग घर्षित मंच कानूर, तीन खाजन चिल्का सरोवर आणि चार पुळण मरीना. अयोग्य जोडी ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. अयोग्य जोडी आहे दोन तरंग घर्षित मंच कानूर. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. अंटार्क्टिका खंडावरील झिंग्यासारखा दिसणारा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी कोणता? पर्याय आहेत एक स्क्विड, दोन विंगलेस मिड्स, तीन क्रिल आणि चार वॉलरस. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन क्रिल. अंटार्क्टिका खंडावरील झिंग्यासारखा दिसणारा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी आहे क्रिल. प्रश्न क्रमांक सत्तर. योग्य जोडीचा पर्याय ओळखा. अ जर्मनी, सर्वोच्च शिखर ग्रँड पॅराडिसो, उंची चार हजार आठशे सत्त्याण्णव मीटर. ब ऑस्ट्रेलिया, सर्वोच्च शिखर जुगपिट्स, उंची चार हजार एकसष्ट. क इटली, सर्वोच्च शिखर क्वाशिस्को, उंची दोन हजार नऊशे त्रेसष्ट. ड अंटार्क्टिका, सर्वोच्च शिखर विन्सन मॅसिफ, उंची दोन हजार दोनशे अठ्ठावीस. योग्य जोडी देण्यासाठी किंवा योग्य जोडी सांगण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक अ बी आर. जर्मनी जुपिट्स, उंची दोन हजार नऊशे त्रेसष्ट.